नमस्कार, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती साबुदाणा खिचडीची आहे. साबुदाणा खिचडी ही वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, पण इथे मी दाखवणार आहे तो आपण वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. जशी खिचडी आमच्या घरी बनवली जाते तशी मी इथं दाखवणार आहे. चला तर त्यासाठी मी इथं एक 5 बटाटे उकडून घेतलेले, शिजवलेले आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत असे मोठे मोठे. त्यानंतर हा साबुदाणा एक रात्रभर भिजत ठेवला होता आणि तो सकाळी मी बनवायला घेतलेला आहे, त्यामुळे चांगला भिजलेला आहे. 2-3 तासातही साबुदाणा भिजत निघतो, फक्त थोडा वेळ पाणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग एक अर्धा एक तासानंतर पाणी गाळून मग परत 1 तास ठेवायचा, म्हणजे मग तो चांगला भिजला जातो. इथे मी कढई घेतलेली, त्यामध्ये एक छोटी वाटीभर तेल घेतले, त्यात थोडंसं तेल बाजूला ठेवलेलं आहे आणि ते तेल सगळं त्यामध्ये घालून घेतले. तुम्ही तो तुपाचाही वापर करू शकता. त्यानंतर एक 8-10 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 मिरची मी तशाच ठेवलेल्या, बाकीच्या कट करून यामध्ये घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. सुरुवातीला थोडं कमी मीठ घातलेलं आहे कारण की संपूर्ण मीठ हे बटाट्याला मिक्स होईल म्हणून. आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे, चांगला जरासा परतून घ्यायचा आहे. मीठ मिरचीचा फ्लेवर त्याला लागला की मग त्यावरती आपण हे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता इथे साबुदाणा घालताना मी थोडासा त्यातील साबुदाणा ठेवणार आहे, कारण की त्याची आपण नंतर खीर करणार आहोत. तर सगळ्यांनाच, काही लोक सगळीच खिचडी खातात असं नाहीये, तर काही लोक खिचडी खात नसतील तर ती अशी साबुदाण्याची खीर करून खाऊ शकतात आणि काही लोकांना ही खीर खूप आवडते. तर मी थोडीशी खीर आहे ती दाखवणार आहे कशी करायची आहे ती. आणि त्यानंतर आपण हे साबुदाणा आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला हलवून घेतल्यानंतर मग त्याला हळूहळू वाफ सुटती. तर सुरुवातीला एक जीव चांगला हलवून घ्यायचा आहे आणि त्यावरती मग आपण आता शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, असं काही नाहीये, पण मी 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे यामध्ये, कारण की इथे अर्धा किलो शाबू तांदूळ आहे. तर आता आपले बघा हलवून चांगलं मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहे. हे थोडं सारखं सारखं हलवून घ्यायची खिचडी एक 2-3 मिनिटाला, म्हणजे काय होतं खाली लागणार नाही, खिचडी खाली लवकर लागली जाते, त्यासाठी हलवून घ्यायचे. आता बघा आपला शाबू तांदूळ घेतलेला, त्यातला एवढा शाबू तांदूळ शिल्लक राहिलेला आहे. तर मी आता याची नंतर खीर करून दाखवते तुम्हाला. आता बघा आपण झाकण काढून घेतलेलं आहे 2-3 मिनिटांनंतर आणि परत आपण हलवून घ्यायचे. आता जी खाली खिचडी आहे ती वाफरलेली आहे, तर आपण आता ते मिक्स करून घेऊया, जेणेकरून खाली लागणार पण नाही आणि ती मिक्स होईल. सगळी खिचडी चांगली मिक्स करून घेतल्यानंतर परत आपण थोड्या वेळासाठी आपण त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता बघा ही चांगली हलवून घेतलेली आहे आणि आता परत आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊया आणि परत एक 2-3 मिनिटांनंतर हलवून घ्यायचे. असंच 1 ते 3 ते 4 वेळा करून घ्यायचे, जेणेकरून चांगली खिचडी असेल ती वाफवली जाईल. खिचडी वाफवल्यानंतर काय होतं, जे पांढरे दाणे दिसतात आपले ते पक्व झालेले दिसतात आणि त्यात पांढरे पांढरे असे दिसत नाहीत, म्हणजे समजायचं की आपली खिचडी चांगली पकलेली आहे.
बघा आता मी एक तिसरी वेळ आहे आणि चांगली आपली खिचडी आहे ती वाफरलेली आहे. त्यावरती मी थोडीशी एक चम्मच साखर घातलेली टेबलस्पून आणि थोडंसं मीठ चेक करायचं आणि हवं असेल तर वरतून मीठ घालायचं, कारण सुरुवातीला आपण कमी मीठ घातलेलं आहे. तर यावेळेसच आपण मीठ चेक करायचं आणि ते मीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून ते चांगलं मिक्स होईल. आणि त्यानंतर मग आपण हे चांगलं परत हलवून घ्यायचं. बघा आता खिचडी कसली मस्त अशी वापरलेली आहे आणि छान दिसायला लागलेली आहे. ही खायलाही खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, खूप अशी अप्रतिम रेसिपी बनते. चला तर मग आता आपण यावरती आता जे भाजलेले किंवा जे खारे शेंगदाणे असतात ते सोलून मी त्यावरती घातलेले आहेत. तुमच्याकडे खारे शेंगदाणे नसतील तर आपण भाजलेले शेंगदाणे चोळून हातावरती असे टाकू शकता. आता बघा शेंगदाणे टाकल्यानंतर एकदम असा अप्रतिम लुक दिसतोय की नाही, खायलाही खूप टेस्टी लागते. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आता आपण वळूया आपल्या खीरकडे. खीर मी इथं थोडीशी बनवणार आहे. आता मला खिचडी जास्त आवडत नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी थोडीशी खीर बनवणार आहे. तर खिरीसाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1/4 कप आपण त्यामध्ये साबुदाणा घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी 200 ml म्हणजे 1 कप तो 200 mlचा आहे तेवढं दूध घालून घेतलं आहे त्यामध्ये आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि त्याला चांगली उकळी आल्यानंतर मग आपण त्यामध्ये म्हणजे साबुदाणा असा शिजलेला दिसतो, एकदम ट्रान्सपरंट झाला की समजायचं आपली खीर आहे ती चांगली शिजलेली आहे. बघा आता चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये 1/3 कप म्हणजे टेबलस्पून म्हटलं तर एक 5 टेबलस्पून भरतील एवढं साखर घातलेली आहे. हे टेबलस्पून म्हणजे छोटा आहे आणि त्याने मी घातलेले आहे. तुम्हाला गोड किती पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि वेलची पावडर घातलेली आहे. हे मी शिजतानाच घातलेली आहे मगाशी. आणि त्यानंतर मग आता चांगलं दूध आटत आलेलं आहे. ही खीर ना लवकर घट्ट व्हायला सुरुवात होते तर सारखं हलवत राहायचं, जेणेकरून खाली लागणार नाही आणि फुटणार नाही. जोपर्यंत खीर बनत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली ही खीर हलवत राहायचं आहे. आणि साखर टाकल्यानंतरही फुटली जाते, त्यामुळे साखर टाकल्यानंतरही फुल हलवत राहायचे. बघा आता आपली खीर तयार झालेली आहे, तर आपण पटकन सर्व करायला घेऊ. आणि ही खीर आहे ती गरमागरम खायला द्यायची आहे. खूप छान अशी आणि टेस्टी बनते ही खीर आणि ही खीर हेल्दी पण असते. कोणाच्या तोंडाला चव नसेल तर अशा प्रकारची हलकी फुलकी खीर बनवून खायला देऊ शकता. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.